पोट सतत फुगलेलं वाटतंय, जेवल्यावर ताबडतोब पोट कडक होतंय, गॅस, हेवीनेसमुळे खूप त्रास होतोय. पित्त म्हणजे काय? जेवल्यानंतर पोटात हवा, गॅस साचून पोट बाहेर आलेलं, टाईट आणि अनकम्फर्टेबल वाटणे हे एक सिम्प्टम आहे. खरी समस्या आत दडलेली असते. पित्त का होते? जास्त तळलेले, फॅटी पदार्थ खाल्ले, फास्ट घाईघाईने जेवणे, जास्त चहा, कॉफी, कार्बोनेटेड ड्रिंक्स, कब्ज, कॉन्स्टिपेशन, आम्लपित्त, ॲसिडिटी वाढणे, लॅक्टोज इंटॉलरन्स, दूध घेतल्यावर pot phugne, PCOD, हायपोथायरॉइड किंवा IBS सारख्या समस्या, जास्त ताणतणाव, स्ट्रेसमुळे डायजेशन मंदावते. सिम्प्टम्स: pot phugne, हेवीनेस, जेवल्यावर फुलनेस, सतत ढेकर येणे, खालचे पोट कडक होणे, गॅस अडकून वेदना होणे, पोट साफ न होण्याची समस्या. पित्तावरती best homeopathic medicines: Carbo veg, Nux vomica, Lycopodium. पित्त टाळण्यासाठी काही डाएट टिप्स. जेवताना हळूहळू खा. सोडा, कोल्ड ड्रिंक्स, जास्त चहा, कॉफी टाळा. रात्री हेवी जेवण टाळा. बटर मिल्क, हिंग हे खूप उपयोगी. फायबर वाढवा. सॅलेड, फ्रूट खा. रोज 20 मिनिटे चाला. पोटदुखी म्हणजे लहान समस्या वाटते, पण दीर्घकाळ राहिल्यास ॲसिडिटी, IBS आणि डायजेशन वीक होऊ शकते. अशाच होमिओपॅथिक माहितीसाठी माझ्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा.